जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की आपल्या कर्माचे वारस आपणच आहोत. समर्थ म्हणतात की आपल्या घरामध्ये जे काही घर असेल किंवा बंगला असेल किंवा दुकान असेल किंवा शेती असेल, सोनं असेल, त्या प्रत्येकाच्या घरातील वारस हा वेगवेगळा असतो, पण आपल्या कर्माचा वारस आपण स्वतःच आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपले कर्म हे आपण उत्तमाचे केले पाहिजे आणि शेवटी आपली कर्म इतरांना ताट मानेने सांगता यावीत अशी आपली कर्म असावी. आणि शेवटच्या क्षणी आपल्याला पश्चाताप होऊ नये की आपण जीवन जगलो पण आपल्याकडून मात्र बरेच चुकीचे कर्म घडले, असा आपल्याला पश्चातापही होऊ नये अशी आपली कर्म असावी असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. भले समर्थ म्हणतात की संसार करताना आपल्याला त्रास होईल, दुःख होईल, अनेक प्रकारचे संकट येतील, पण तरी पण कष्टानेच पैसा मिळवा. बरेच जण त्रास होऊ नये, आपल्याला सुख मिळावं, आपल्याला सर्व काही सुख उपभोगता यावं म्हणून बरेच जण वाईट मार्गाने पैसा मिळवतात. पण समर्थ म्हणतात की वाईट मार्गाने पैसा मिळवला तर क्षणासाठी आपल्याला सुख देतो आणि नंतर मात्र मृत्यू येईपर्यंत आपल्याला दुःखच भोगावं लागतं. कारण वाईट मार्गाने आलेला पैसा त्याच मार्गाने परत जातो. म्हणून समर्थ म्हणतात की एक रुपयाही वाईट मार्गाने मिळवू नका किंवा एक रुपयाही कोणाचा घेऊ नका. कारण एक रुपया जरी आपला कोणाचा जर आपण घेतला आणि समजा जर आपला मृत्यू झाला, त्याला तो एक रुपया न देता तरीही आपल्याला जन्माला यावं लागतं, का तर त्याचा तो एक रुपया देण्यासाठी. म्हणून समर्थ म्हणतात की एक रुपयाही कोणाचा जादा घेऊ नका असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, समर्थ म्हणतात की पृथ्वी आपल्या भोवतीच गोल फिरते, तशी आपली कर्म ही फिरून आपल्या पायापाशीच येणार आहेत. म्हणून समर्थ म्हणतात की कर्म उत्तमाची करा. हा सृष्टीचा नियम आहे. हे परब्रह्माला चुकलं नाही, वनस्पतींना चुकलं नाही, प्राण्यांना चुकलं नाही, पशुपक्ष्यांना चुकलं नाही, जंगलातील प्राण्यांना चुकलं नाही, तर आपण तर मनुष्य आहोत. म्हणून समर्थ म्हणतात की सर्वांना नियम सारखाच आहे आणि सृष्टीचा नियमच आहे, पेरल तेच उगवणार. आपण आज मका पेरला तर उद्या गहू येणार नाही आणि आपण आज ज्वारी पेरली तर उद्या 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 बाजरी येणार नाही असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आज ज्या बीची आपण पेरणी करतो ते बीज उद्या आपण वृक्ष म्हणून आपल्या समोर उभं राहणार आहे. मग आपण उत्तम बीचीच पेरणी करावी असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा म्हणले समर्थ, रावणाचीही कर्म उत्तमाची नव्हती. रावणालाही त्याच्या पत्नीने मंदोदरीने भरपूर समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की हे चुकीचं आहे, तुम्ही सीता मातेला येथे का आणलं, त्या श्रीराम प्रभूंच्या पत्नी आहेत आणि हे तुम्ही चुकीचं केलेलं आहे. परस्त्री बहिणीप्रमाणे असते. तरीही रावणाने ऐकलं नाही. विभीषणाने समजावून सांगितलं, की आपल्या कर्माचे वारस आपणच आहोत, हे चुकीचं कर्म करत आहे. तरीही रावणाने विभीषणाचं सुद्धा ऐकलं नाही. परत श्रीराम प्रभूंनाही त्यांची दया आली, कारण श्रीराम प्रभू हे परमेश्वर ईश्वर होते, मयाळू होते, कृपाळू होते, दयाळू होते, प्रेमाळू होते. त्यांनी सुद्धा रावणाला सांगितलं की आपल्या कर्माचे वारस आपणच आहोत. तरीही रावणाने स्वतःचं खरं केलं आणि मीच खरा असं त्याचा अहंकार त्याचा भरपूर मोठा झाला आणि मग मात्र त्याचा नाश झाला. हिरण्यकश्यपचं बी तसंच झालं म्हटले समर्थ. आणि ज्यावेळेस हिरण्यकश्यपला वाटायला लागलं की मीच देव आहे, प्रल्हादाला नेहमी ते म्हणत होते की तू माझं नाव घे, त्या नारायणाचं नाव तू कधीही घेऊ नको. त्यावेळेस प्रल्हाद म्हणाले की हे नारायण माझ्यासाठी प्रभू आहेत, वडील म्हणून मी तुमचं 100 वेळा नाव घेईल, पण देव म्हणून मी शेवटच्या श्वासापर्यंत नारायणाचंच नाव घेईल. प्रल्हादानेही आपल्या वडिलांना समजावून सांगितलं की आपल्या कर्माचे वारस आपणच आहे, त्यामुळे तुम्ही उत्तमाची कर्म करा, त्या नारायणाला तुम्ही शरण जावा, तुमची सर्व पाप नारायण माफ करून टाकेल. तरीही हिरण्यकश्यपने ऐकलं नाही. बघा समर्थ म्हणतात की कंस मामालाही श्रीकृष्णाने समजावून सांगितलं होतं. श्रीकृष्णांचे कंस मामा होते, त्यामुळे श्रीकृष्णांना त्यांची दया आली, मया आली. श्रीकृष्ण म्हणाले, मामा अरे अशी कर्म करू नकोस, आपल्या कर्माचे वारस आपणच आहोत, तुला कळतंय का नाही? पृथ्वीवर ज्यांनी ज्यांनी जन्म घेतलेला आहे त्यांचं काही ना काहीतरी त्यांनी पाप केलेलं आहे, ते फेडण्यासाठी त्यांनी पृथ्वीवर जन्म घेतला आहे, तू असं करू नकोस. तरीही कंस मामाने स्वतःचंच खरं केलं. एवढं समजावून सांगूनही कंस मामाला कळालं नाही. बघा म्हणले समर्थ, कौरवांना सुद्धा अर्जुनाने 5 पांडवांनी समजावून सांगितलं. कौरवांना सांगितलं ही कर्म उत्तमाचे नाहीत, आपल्या कर्माचे वारस आपणच आहोत, त्यामुळे हे तुम्ही जे काही वाद वगैरे घालता, हे माझं तुझं करता, हे आपल्याबरोबर येणार नाही. आपल्याबरोबर चांगलं वाईट खरं खोटं पाप पुण्य हेच येणार आहे. मग तुम्ही का वाद घालता, तुम्ही का युद्ध करता? तरीही कौरवांनी मात्र अर्जुनाचं ऐकलं नाही. अर्जुनाने सांगितलं की आपल्या कर्माचे वारस आपणच आहोत, तरीही कौरवांनी मात्र ऐकलं नाही. आणि मग मात्र युद्धामध्ये कौरवांचा मृत्यू झाला असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की आपली कर्म उत्तमाची असावी. बघा म्हणले समर्थ, द्रौपदीने एक सुंदर अशी रांगोळी काढली होती, पण ती अशी काढली होती त्याच्यावरती पाणी होतं पण पाणी दिसत नव्हतं. मग ज्यावेळेस द्रौपदीचे दीर बाहेर आले आणि त्यांनी ती रांगोळी पुसायची म्हणून त्याला पाय लावला आणि बरोबर ते पाण्यात जाऊन पडले. आणि मग मात्र द्रौपदी हसली आणि म्हणाली, अंधे का पुत्र अंधा. या एका शब्दामुळे आणि हसण्यामुळे महाभारत घडलं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा सीता मातेलाही माहिती होतं की सोन्याचं हरण नसतं, तरीही ती श्रीराम प्रभूंना म्हणाली की मला त्या सोन्याच्या हरणाची चोळी पाहिजे, चोळी मला तयार करून घालायची आहे. श्रीराम प्रभूंनी सांगितलं की सोन्याचं हरण नसतं, तरीही ती ऐकले नाही आणि त्याच्यामुळे रामायण घडलं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की आपणच चूक करतो आणि भोगताना मात्र आपण परमेश्वराला दोष देतो की हे परमेश्वरा, मला तू दुःख का दिलं, मला तू त्रास का दिला, मी तर उत्तमाचं कर्म करत होते, पण मागच्या जन्मी आपण काय केलं हे आपल्याला तर माहिती आहे का, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की कर्म हे उत्तमाची पाहिजेत, कर्म हे सांगण्यासारखी पाहिजेत, कर्म हे ताटमानाने आपल्याला इतरांना सांगता यावीत अशी असावी असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, समर्थ म्हणतात की वाल्मिक ऋषी 7 रांजणं त्यांनी भरली होती. नारदाला त्याची दया आली. नारद म्हणाला, हे वाल्मिकी, तू एवढं पाप करत आहेस, पण तुझ्या पत्नीला विचार की या पापामध्ये ती सहभागी आहे का. त्यावेळेस वाल्मिक म्हणाला, हो, माझे मुलं, माझे आई वडील, माझी पत्नी या पापामध्ये सहभागी आहेत, ते माझ्या कर्माचे वारस आहेत. नारद म्हणाला, ही चुकीची भ्रम आहे, मी इथेच थांबतो, तू जाऊन विचारू नये. त्यावेळेस वाल्मिक ऋषी आपल्या पत्नीकडे गेले. पत्नीला म्हणाले, तू माझ्या कर्माची वारसामध्ये तू सामील आहेस ना, माझ्या कर्मामध्ये तू सामील आहेस ना? पत्नी म्हणाली, नाही, घर संसार चालवणे, घरामध्ये सर्व काही आणून देणे ही तुमची जबाबदारी आहे, त्यामुळे आम्ही तुमच्या कर्मामध्ये सामील नाही. मुलांना विचारलं, मुलंही तशीच म्हणाली. आई वडिलांना विचारलं, आई वडील म्हणाले, मुलगा म्हणून तुझं काही कर्तव्य आहे, धर्म आहे, जबाबदारी आहे, घर चालवणं हे तुझे कर्तव्य आहे, मग कसं कुठून पैसा आणतोय, काय आणतोय हे महत्त्वाचं नाही, आम्ही तुझ्या कर्माचे वारस नाही, ते तुलाच फेडावे लागेल. आणि मग मात्र सर्वांना विचारून झाल्यानंतर रडत रडत नारद मुनींकडे वाल्मिक आले आणि वाल्मिक म्हणाले, आज तुम्ही माझे डोळे उघडले आणि खरंच खरंच आज मला कळालं की मी एवढं सगळं पाप करतोय माझ्या कुटुंबासाठी, माझ्या घरच्यांसाठी, आणि तेच आज माझ्या पापामध्ये सहभागी नाहीत आणि माझ्या कर्माचे वारस मी स्वतःच आहे, हे मला तुम्ही समजावून सांगितलं, हे मला तुम्ही पटवून दिलं आणि खूप बरं झालं तुम्ही लवकर आला, नाहीतर माझ्याकडून आज 7च्या ऐवजी 14 रांजणं भरले असते. त्यावेळेस मात्र वाल्मिक ऋषी नारद मुनींना शरण गेले आणि म्हणाले, आता यातून मला काहीतरी मार्ग दाखवा, आता हे जे मी केलेलं आहे ते मलाच फेडावं लागेल आणि कृपा करा. त्यावेळेस नारद मुनी म्हणाले, यावर एकच मार्ग आहे, ते म्हणजे नामस्मरण, आणि तुम्ही फक्त श्रीराम मांचं नाव घ्या. त्यावेळेस वाल्मिकी काही शिकलेला नव्हता, तो म्हणाला, मला काहीच येत नाही, मी आतापर्यंत 7 रांजणं भरली, सर्व लोकांना मारलं म्हणून मला मरामराच येतंय.
नारद मुनी म्हणाले, मरा मरा तर म्हणा, मराचं राम होतंय. आणि मग मात्र वाल्मिक ऋषींनी एक वाळलेलं लाकूड घेतलं, एक जमिनीमध्ये पेरलं आणि तेथे बसून ते मरा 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 म्हणू लागले. आणि मराचं राम राम कधी झालं हे वाल्मिकीला सुद्धा कळालं नाही. आणि एवढं त्यांनी अंतकरणातून नामस्मरण केलं की त्या वाळलेल्या झाडाला सुद्धा पालवी फुटली असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि एवढं सामर्थ्य त्याच्यामध्ये आलं, एवढं नामस्मरणामध्ये एवढी शक्ती, सामर्थ्य, ऊर्जा त्या वाल्मिकीमध्ये आली की त्यांनी शिक्षण न घेता सुद्धा, त्यांना काही लिहिता वाचता न येता सुद्धा त्यांनी पूर्णपणे रामायण लिहून काढलं. आणि जसं त्यांनी लिहिलं तसंच रामायण पूर्णपणे घडलं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की वाल्मिक ऋषी ज्या वाळ्याला झाडाखाली बसले होते त्या वाळ्याला झाडाला पालवी फुटली, पण आपल्यासारखं जर एखाद्या झाडाखाली बसलं तर ते ते उत्तम झाड आहे, ते वाळून जाईल, अशी आपली कर्म आहे तसं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपल्या कर्माचे वारस आपणच आहोत. आपली कर्म हे उत्तमाची पाहिजेत. आपली कर्म ही इतरांना सांगता यावीत अशी असावी. आपली कर्म श्रीराम प्रभूंसारखी असावी. आपली कर्म श्रीकृष्णांसारखी असावी. आपली कर्म संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, गोरा कुंभार, नरहरी सोनार, सखुबाई, वेनाताई, मीराबाई यांच्यासारखी आपली कर्म असावी. बघा म्हणले समर्थ, भक्त पुंडलिक, रोहिदास, श्रावणबाळ यांचीही कर्म उत्तमाची होती, तसं आपलीही कर्म उत्तमाची पाहिजे. भक्त पुंडलिकामुळे पांडुरंग पंढरपुरात आले. बघा म्हणले, भक्त पुंडलिकांनी आईवडिलांची सेवा केली, रोहिदासांनी आईवडिलांची सेवा केली, श्रावण बाळांनी शेवटच्या श्वासापर्यंत आईवडिलांची सेवा केली. आपल्याकडूनही या कलियुगामध्ये आपल्या आईवडिलांची सेवा उत्तमाची घडली पाहिजे आणि आपल्याकडून आपली कर्म हे उत्तमाची घडली पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की आपल्या कर्माचे वारस आपणच आहोत, म्हणून आपल्याकडून उत्तमाची कर्म नेहमी घडावी असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.